दया नायक हे नाव तुम्ही ऐकलंच असेल. अब तक 56 हा सिनेमा ज्या पोलीस अधिकाऱ्यावर तयार करण्यात आलाय तो अधिकारी म्हणजे दया नायक. तसं हे एक वादग्रस्त व्यक्तिमत्व, पण त्यांच्या कौशल्यामुळे आज सैफ अली खानचा हल्लेखोर पोलिसांच्या ताब्यात आहे. मुंबई पोलिसांनी अत्यंत व्यावसायिक पद्धतीनं मुख्य आरोपीच्या भोवती जाळं विणलं आणि प्रसार माध्यमांची दिशाभूल करून बांगलादेशी घुसखोराला ठाण्यातून जेरबंद केलंय. यात एन्काउंटर स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जाणारे दया नायक यांनी मोठी भूमिका निभावली आहे. सैफ अली खान वरील हल्लेखोराला ताब्यात घेण्यासाठी मुंबई ब्रांचनं जी टीम बनवली होती त्याचं नेतृत्व दया नायक करत होते. कोण आहेत हे दया नायक? यांनी या प्रकरणाचा छडा कसा लावला? हल्लेखोर सैफच्या घरात कसा शिरला? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Gheun Taak या तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि दया नायक यांच्याविषयी तुम्हाला काय वाटतं यावर आपलं मत व्यक्त करायला अजिबात विसरू नका आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर पण करा. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या काही दिवसांपासून न्यूज चॅनल्स, न्यूज पेपर, अगदी इंस्टाग्राम रील इथे सगळीकडे सैफ अली खानवर झालेल्या हल्ल्याची चर्चा होतीये. आणि का नसेल म्हणा, सैफ आणि करीनाच्या घरातील ही घटना, त्यामुळे त्याला तर फुटेज मिळणारच होतं. असो, तर मुद्दा असा की सैफ अली खानवर 16 जानेवारीच्या मध्यरात्री वांद्रे येथील निवासस्थानी चाकू हल्ला झाल्याची घटना घडली आणि सगळीकडे एकच खळबळ माजली. पोलिसांच्या आणि क्राईम ब्रांचच्या 10-15 टीम या प्रकरणातील आरोपीला शोधण्यासाठी जीवाचं रान करत होते. या अधिकाऱ्यांमध्ये मुंबई पोलिसांचे प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांचाही समावेश होता आणि त्यामुळे या प्रकरणाला आणखीनच वजन आलं आणि पोलिसांच्या तपासाकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलं. असं का ते मी तुम्हाला पुढे सांगते, पण त्याआधी पोलिसांच्या टीमनं हल्लेखोराला कसं पकडलं ते थोडक्यात जाणून घेऊयात. मुख्य आरोपीला पकडण्यासाठी मुंबई पोलिसांनी खूप चांगलं जाळं विणलं होतं. आरोपीला न्यूज चॅनलच्या माध्यमातून माहिती मिळत असावी असा अंदाज व्यक्त करून त्यांनी एका वेगळ्या संशयिताचा फोटो रेल्वे पोलिसांमध्ये दिला आणि त्या फोटोच्या आधारे एका संशयिताला छत्तीसगडमधील दुर्ग या रेल्वे स्टेशनवरून अटक सुद्धा करण्यात आली. त्याला अटक केल्यानंतर त्याचा व्हिडिओ मुंबई पोलिसांना पाठवला. मुंबई पोलिसांनी हाच तो व्यक्ती आहे असं सांगितलं. एकीकडे या संशयिताच्या मागे आपण लागलो आहोत असं मुंबई पोलिसांनी दाखवलं आणि दुसरीकडे त्यांनी मुख्य आरोपीकडे आपला मोर्चा वळवला होता. हेच मुख्य आरोपीला ठाण्यातून अटक केल्यानंतर स्पष्ट झालंय. एकीकडे माध्यमांमध्ये मुख्य आरोपीची अटक झाल्याची बातमी मुंबई पोलिसांनी पेरली आणि दुसरीकडे ते मूळ आरोपीच्या मागावर होते हे यावरून दिसून येतं. अगदी सिनेमांमध्ये घडतं तशी ही घटना होती. म्हणजे फोटो एकाचा होता, मग दुसऱ्यालाच पकडून आरोपी तोच असल्याचा ड्रामा केला आणि त्यावेळी लक्ष मात्र खऱ्या गुन्हेगाराला पकडण्याकडे होतं. अखेर शनिवारी हल्लेखोराविषयी महत्त्वाची माहिती पोलिसांना प्राप्त झाली आणि तो ठाण्यात वास्तव्यास असून तिथून बांगलादेशला पळून जाण्याच्या तयारीत असल्याची माहिती सुद्धा पोलिसांच्या हाती आली. आणि या माहितीनंतर पोलीस पथकानं शनिवारी रात्री ठाण्याच्या हिरानंदानी इस्टेट परिसरातील काही कामगारांची चौकशी केली. या कामगारांच्या चौकशीनंतर एका झुडपात लपलेल्या मोहम्मद शरीफुल शहजाद याला पोलिसांनी ताब्यात घेतलं.
आरोपी शहजादच्या बोटांचे ठसे सैफच्या घरचा जिना, खिडकी अशा अनेक ठिकाणी सापडले आहेत. त्यामुळे तोच आरोपी आहे हे आता सिद्धच झालंय. मी जसं आधी सांगितलं की प्रसिद्ध एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांचं नाव जोडलं गेल्यावर या प्रकरणाला वजन आलं ते याचमुळे. एन्काउंटर स्पेशलिस्ट दया नायक यांचे चर्चे दूर दूरपर्यंत पसरले आहेत. ये कोई मामूली बंदा नाहीये का ते मी सांगते. दया नायक नावावर जवळपास 87 एन्काउंटरची नोंद आहे. तब्बल 8 वर्ष हॉटेलमध्ये वेटर म्हणून त्यांनी काम केलंय आणि हॉटेल मालकानंच त्यांचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर दया 1996 मध्ये जुहू पोलीस ठाण्यात तैनात झाले. छोटा राजन टोळीतील 2 गुंडांचा एन्काउंटर केल्यानंतर दया नायक चर्चेत आले. मुंबईतील बडे गुन्हेगार विनोद मतकर, रफिक डबावाला आणि तौफिक कालिया यांसारख्या कुख्यात गुंडासह तब्बल 87 जणांना त्यांनी आतापर्यंत ठार केलंय. 300हून अधिक गुन्हेगारांना त्यांनी अटक सुद्धा केली आहे. प्रसिद्धीबरोबरच दया नायक यांच्यावर भ्रष्टाचाराचे सुद्धा आरोप झाले. ते निलंबित सुद्धा झाले. शेवटी सर्व चौकशीतून बाहेर पडल्यानंतर त्यांची 2012 मध्ये अतिरिक्त पोलीस आयुक्त म्हणून नियंत्रण कक्षात नियुक्ती करण्यात आली. वादग्रस्त व्यक्तिमत्व असून सुद्धा महत्वाच्या वेळी त्यांच्यावर जबाबदारी टाकण्यात येते. सैफ अली प्रकरण त्यावरूनच सिद्ध होतं. आता पाहूयात आरोपी सैफच्या घरात नेमका कसा शिरला. हाच प्रश्न सगळ्यांना सतावतोय. हल्लेखोरांच्या चौकशीतून सत्य बाहेर आलंय. पाहूयात ते काय होतं. हल्लेखोर फायर एक्झिटच्या जागेतून सैफच्या घरात आला होता. फायर एक्झिटचा दरवाजा उघडाच होता. त्याने बिल्डिंगच्या मागच्या बाजूला असलेल्या शिड्यांचा वापर केला आणि तो फायर एक्झिट पर्यंत पोहोचला होता. बिल्डिंगच्या मागच्या बाजूला ज्या शिड्या आहेत त्या भागात अंधार असतो. चोर शौचालयाच्या खिडकीतून एका खोलीत शिरला. ती खोली सैफ आणि करीना यांच्या धाकट्या मुलाची म्हणजे जेहची होती. जेहच्या खोलीत अज्ञात व्यक्तीला पाहून महिला मदतनीस घाबरली आणि तिनं मोठ्यानं आरडाओरडा करायला सुरुवात केली. तिच्या आवाजानं सैफ आला आणि त्यानं चोराला पकडण्याचा प्रयत्न केला आणि त्या झटापटीतच त्याने सैफवर वार केले. सैफ अली खानवर हल्ला केल्यानंतर सैफच्या स्टाफनं हल्लेखोराला पकडलं आणि फ्लॅटमध्ये बंद केलं होतं. त्यामुळे सगळ्यांनाच वाटलं की हल्लेखोर आतमध्ये आहे, पण तो तिथून निसटला होता. हल्लेखोराला ज्या रूममध्ये बंद करण्यात आलं होतं तिथे बाहेरच्या बाजूला उघडणारी एक खिडकी सुद्धा होती आणि त्या खिडकीच्या आधारे हल्लेखोर बंद खोलीतून बाहेर पडला होता. हल्लेखोरानं वांद्रे परिसरातल्या श्रीमंताच्या सोसायटींची रेकी केल्याची माहिती सुद्धा आता समोर आली आहे. त्याने सैफ अली खानचंच घर का निवडलं? कारण त्याने पाहिलं होतं की त्या इमारतीच्या सर्व गेटवर सुरक्षा रक्षक नाहीत आणि आतमध्ये जाणं सुद्धा अतिशय सोपं होतं. गुन्हा केल्यानंतर आरोपी गीतांजली एक्सप्रेसनं कोलकाताला पळून जाण्याचा आणि नंतर तिथून बांगलादेशला पळून जाण्याचा विचार करत होता. तो आपला डाव अंमलात आणण्यापूर्वीच पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्या. त्यामुळे आता सेलिब्रिटींची सुरक्षा धोक्यात आली आहे असं तुम्हाला सुद्धा वाटतं का? पोलिसांनी अथक प्रयत्न करून आरोपी पकडला याबद्दल तुम्हाला काय वाटतं? सैफ प्रकरणी पोलिसांनी एवढी तत्परता का दाखवली असं तुम्हाला वाटतं? आम्हाला या सर्व प्रश्नांची उत्तरं कमेंट करून नक्की सांगा. कृपया व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.